नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महाराष्ट्रावर एकशे आठ हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब बुधवारपर्यंत राहील. हे हवेचे दाब महाराष्ट्रासह संपूर्ण भारतावर राहतील. मात्र गुरुवारपासून पुढे हवेच्या दाबात वाढ होऊन ते एकशे दहा हेक्टापास्कल इतके होतील. याच दरम्यान तापमानाची तीव्रता थोडी कमी झाल्याचे जाणवेल. जेव्हा हवेचे दाब कमी राहतात तेव्हा तापमान अधिक असते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेला बळ. सहकारी क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेसाठी एक आंतरमंत्रालय समिती म्हणजे I M C स्थापन करण्यात आली आहे. यामुळे अन्नधान्याची नासाडीही टाळता येईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला भाव या ठिकाणी मिळू शकेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. P M Kisan mobile app अंतर्गत शेतकरी फेस ऑथेंटिकेशन म्हणजे वैशिष्ट्याद्वारे घरी बसून ई के वाय सी सहज करू शकतात. होय, P M Kisan mobile app फिंगरप्रिंटशिवाय, O T पीशिवाय म्हणजे फेस ऑथेंटिकेशनद्वारे तुमचे ई के वाय सी या ठिकाणी पूर्ण करू शकता आणि तुम्ही पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी उचलू शकता. पी एम किसान योजनेद्वारे सहा हजार रुपये वर्षाला मिळतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रासह देशातील अन्य एका वीज पारेषण प्रकल्पाच्या कामाला आता गती येणार आहे. याबाबत दोन कंपन्यांच्या कामाचे स्पेशल पर्पज व्हेकल्स म्हणजे एस पी व्ही देण्याची घोषणा ऊर्जा मंत्रालयाने केली. यामध्ये महाराष्ट्रातील कलम परिसरातील पश्चिम क्षेत्र नेटवर्क विस्तार योजनेचा समावेश आहे. तसेच आणि उत्तर प्रदेशामधील जलपुरा खुर्जा केंद्रात उपकेंद्र बांधण्यात येणार आहे. हे काम ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या अग्रगण्य महारत्न सी पी एस सी आणि एन बी एसकडे देण्यात आले आहे. याबाबत दोन्ही कंपन्यांना एस पी वा देण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. आज आम्ही तुम्हाला याबद्दल सांगणार आहोत की तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी एका कुटुंबातील फक्त एक सदस्य प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ शकतो. या ठिकाणी दुसरा एका कुटुंबातील व्यक्ती या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाही. असे आढळल्यास त्या ठिकाणी त्याला अपात्र घोषित करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी योजनेसाठी अर्ज केल्यास अशा परिस्थितीत त्याचा अर्ज हा रद्द केला जाईल. या कारणास्तव कुटुंबातील सर्व सदस्य योजनेचा लाभ घेऊ शकत नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगामासाठी अठरा हजार पाचशे सदुसष्ट टन खताची मागणी कृषी विभागामार्फत करण्यात आली आहे. एप्रिल अखेरपर्यंत खत उपलब्ध होण्यासाठी कृषी विभागाकडून नियोजन सुरू आहे. खरीप हंगामात सिंधुदुर्गात भात पीक लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. जिल्ह्यात गतवर्षी बासष्ट हजार हेक्टरवर भात पीक लागवड होती. याशिवाय जिल्ह्यात नाचणीसह इतर पिकांना देखील खताची गरज भासते. जिल्ह्यात पावसाळा सुरू झाल्यानंतर खत वितरणाची मोठी समस्या या ठिकाणी निर्माण होते असं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुरंदर तालुक्यातील छप्पन हजार शेतकऱ्यांना चौतीस कोटी छप्पन लाख रुपयाची दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांनी अद्यापही बँक खाते के वाय सी केले नसल्याने निधीची रक्कम बँक खात्यात वर्ग होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, संगणक कर्मचारी यांना भेटून आपली नोंद झाली का नाही हे तपासून तातडीने बँक खात्यात ई के वाय सी करून घ्यावी. त्यामुळे दुष्काळ निधीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीनं जमा होण्यास मदत होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.